ಕ್ಷೇಮಾಭಿವೃದ್ಧಿ ನೌಕರರ ಹೋರಾಟಕ್ಕೆ.
मी क्षेमाभिवृद्धी अ, नौकर आहे. अ, कर्नाटक राज्य प- अरण्य इलाखे आणि इतर इलाखे सर्व अ, जिल्ह्याचे पुरा राज्याचे पुरा क्षेमाभिवृद्धी नौकर. इथे आमची मागणी आहे की आम्हासनी ಎರಡು ಸಾವಿರ दोन हजार बारामध्ये क्षेमाभिवृद्धी म्हणून सक्रमाती केले, परंतु पूर्ण प्रमाणाने हे केले नाही. पूर्ण प्रमाणाने काही आम्हासनी सौलभ्य दिले नाही त्यांनी. ते अजून फाटी पडले आहेत. ते सौलभ्य सगळे आम्ही मागणी हे करून घ्यावसाठी आज मुष्कर घातलात. राज्याचे सगळे इलाक्यांचे बी नोकर इथे क्षेमाभिवृद्धी नोकर मिळून आम्ही सरकारास एक मनवी दिलात. परवा अ, मुख्य कार्यदर्शी बेंगळूर तिथे.
कोणतं काम करतात ते?
आता आम्ही अरण्य इलाक्यात सगळ्या इलाक्यातने बी करतात. सगळ्या इलाक्यातने बी एक एक ऑफिशियली काम करतात, वाचर काम करतात आणि जंगलामध्ये जातात आणि सगळे रिस्क घेऊन सगळे हे कर काम करतात. परंतु त्याला सगळे मेडिकल पूर्ण मेडिकल अलाउन्स देत नाही आणि H R A D A आहे की ते नाईंटी पर्सेंट देतात. मागीर ते हे असाने टू थाउजंड सा ट्वेंटी थ्रीमध्ये सेवन्टीन पर्सेंट आरियर्स दिले. आरियर्स आमास आमासने आरियर्स I R म्हणून इंटेरियम रिलीफ फंड म्हणून ते आता आमच्यात आहेत सर्व एटी फोरच्या एटी फोरच्यान बी काम करत आहेत.
किती वर्ष झालं आंदोलन?
एटी फोरच्यान इथंपर्यंत बी काम करत आहेत. Thirty five thirty thirty five years सगळे झाले. सर्वांना स थर्टी थर्टी फाय इयर्स झाले, परंतु आजपर्यंत त्यांनी काय पूर्ण प्रमाणाने एक घेतले नाहीत आणि निवृत्ती जातात आणि निवृत्ती झाल्यानंतर त्यांना पिंचनी नाही, पिंचनी नाही. आता काम करतात.
आता सरकारला काय सांगायचं?
आता सरकारला आमासनी काय मनवी आहे की आम्हाला निवृत्ती नोकर निवृत्तीनंतरची पिंचनी पाहिजे, पिंचनी पाहिजे आणि अ, पूर्ण प्रमाणाने आम्हाला हे पाहिजे, H R A D A hundred percent H R A D A पाहिजे आणि आमासनी एक स गळिके रजा म्हणून असतं आहे.
साधारण किती लोक आहेत
साधारण आमचे पाचशे सातशे लोक आले आहेत आता. पाचशे सातशे लोक राज्यभरमध्ये सगळ्या जिल्ह्यांचे लोक आले आहेत.
राज्यभरामध्ये?
अंदाजे किती लोक याच्यामध्ये काम करतात तेव्हा?
काम करताना आमचे अ, आता उरलेले सा सात हजार निवृत्ती झाले तर टोटल थर्टीन थाउजंड झाले असेल, ट्वेंटी थ्री थाउजंड झाले असेल. त्याच्यात थर् थर्टीन थाउजंड ऑलरेडी हाय गेले, तर सात हजार लोक निवृत्ती. आता एक पाच सहा हजार लोक तिथले उरलेत. त्यांना सगळं आमची बेडके अ, हे क- मागणी आमची पूर्ण करावं म्हणून आमची सरकार मनवी आहे.